कुणाला जायचं असेल त्यांनी जावं, मी निष्ठावंतांना सोबत घेऊन पक्ष चालवीन. उद्धव ठाकरेंच्या बैठकीत जिल्हा प्रमुखांना सूचना देण्यात आल्या. आपल्याच पक्षातील काही लोक तुम्हाला सांगत असतील की या पक्षात काही राहिलेलं नाही, तिकडे जा वगैरे, अशा लोकांचे नंबर मला द्या, मी त्यांचा समाचार घेतो, असं उद्धव ठाकरेंनी यावेळी या बैठकीत म्हटलं. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कृष्णात. कृष्णात, नेमक्या काय सूचना उद्धव ठाकरेंनी या बैठकीत दिल्या?
गेल्या काही दिवसांपासून आमदार खासदार फुटण्याचा दावा केला जात आहे, पदाधिकारी अनेक पक्ष सोडून जात आहे. त्या पार्श्वभूमीवर त्या बैठकीमध्ये अशा प्रकारचं वक्तव्य हे उद्धव ठाकरे यांनी केलेलं दिसून येतं. कारण आपल्याच पक्षातील काही लोक हे तुम्हाला पक्ष सोडण्याच्या संदर्भात काही बोलत असतील, या पक्षात काही राहिलं नाही अशा प्रकारच्या काही सांगत असतील, तर अशा लोकांचे नंबर मला द्या, मी त्यांचा समाचार घेतो, मी निष्ठावंतांना सोबत घेऊन पक्ष पुढे नेईन, परंतु ज्यांना कोणाला जायचं असेल त्यांनी खुशाल जावं, अशा प्रकारचे देखील वक्तव्य त्यांनी या बैठकीत केल्याची माहिती मिळते.
निश्चित धन्यवाद कृष्णा ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र आपण पाहतोय कुणाला जायचं असेल त्यांनी जा, मी निष्ठावंतांना सोबत घेऊन पक्ष चालवीन, अशा सूचना यावेळी उद्धव ठाकरेंनी दिल्या.